नमस्कार शेतकरी बंधूंनो, कुक्कुटपालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुनील दादाच्या फार्मवर आहे आणि सुनील दादा हा एक युवा शेतकरी आहे आणि त्यांनी आपल्याकडं देशी कुक्कुटपालनाची सुरुवात केलेली आहे आणि ती सुरुवात एक छोटा शेड बांधून केलेली आहे आणि पहिलीच बॅच 250 देशी जातीच्या कोंबड्या, सौरंगी जातीच्या कोंबड्या घेऊन त्यांनी या कामाला सुरुवात केलेली आहे. तर आपण सुनील दादाकडनं पण जाणून घेऊ की त्यांनी या कुक्कुटपालनाची सुरुवात कशी केली आणि पुढे तो कशा प्रकारे याची विक्री करणार आहे. सुनील दादा नमस्कार.
हां, नमस्कार.
सुनील दादा, ह्या कुठल्या जातीच्या कोंबड्या पाळल्यात?
हे सोरंगी जातीचे आहे.
बरं बरं. आणि ह्या ज्या कोंबड्या पाळलेल्या आहेत तुम्ही, याच्यामध्ये म्हणजे काय चांगल्या गोष्टी कुठल्या दिसत आहेत तुम्हाला?
यांचा रंग पण चांगला आहे आपल्या देशाप्रमाणे आणि यांचे पाय थोडे लहान आहे.
बरं. आणि मग मार्केटमध्ये रंगाला आणि पाय छोटे असले तर मागणी चांगली आहे.
हा, मागणी जास्त असते यांची.
बरं. आता तुम्ही यांना फीड देताय, ते फीड कुठलं देताय?
कंपनीचे देत आहे रेडीमेड फी.
रेडीमेड फीड देताय.
हम्म,
बरं बरं. आणि आता ह्या कोंबड्या मोठ्या होतील, मग याची विक्री तुम्ही कशी करणार आहे?
हम्म. याची बाजारात करून देणार व असं शिल्लक पण.
अंदाजे म्हणजे रेट सांगा ना.
हा, रेट रेट 500 रुपये प्रमाणे विकणार.
बरं, मोठं 1 किलोचं झाल्यानंतर.
नागाप्रमाणे. हा, एक किलो 1 किलो झालं होते.
बरं. आणि तुम्ही पाहू शकता की योग्य पद्धतीनं हे सगळं केलेलं आहे. याच्यामध्ये खाली बरोबर कोंबडीसाठी लागणारं जे Litter आहे, भुसा आपण टाकतो तो पण टाकलेला आहे, गादी ज्याला आपण म्हणतो. आणि कोंबड्या आपल्याला एकदम हेल्दी अशा कोंबड्या इथं दिसत आहेत. आत्ता वजन जर पाहिलं तर साधारणतः मला वाटतं 300-400 ग्रॅमच्या ह्या झालेल्या आहेत आणि साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये ह्या पूर्ण रेडीमेड फीड खाऊन 1 किलोच्या होतील. तर आपण सुनील दादाला शुभेच्छा देऊया आणि त्यांना हे कुक्कुटपालन फायदेशीर होईल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.